आम्ही निघालो होतो आता औरंगाबादला जायसाठी, तर आम्हाला पकडला आहे आता ट्रॅफिक पोलीसवाले ना. आमचे ड्रायव्हर.
200 घेतले होते का?
हॅलो गाईज, आता आम्ही थांबलो इथं. गाड्या पाहू शकता कशा रफ्तारनं चालले इकडे. पोट्टे थांबले होते मुतासाठी. हे पोट्टे बा, नुसत्या मुता लागते यांले. टँक खाली केला का मग आम्ही निघालो. आता आम्ही आहे औरंगाबाद रूटवर आहे, तिथून आम्ही जाणार आहे bibi Ka Maqbara पाहिले. मग तिथं गेल्यावर भेटू, चला. तर आम्ही पोहोचलो आता आपल्या इथं bibi Ka Maqbara, आणि आता आम्ही गाडी लावून चाललो तिथं. पाहू आता कसं आहे. तर मी तर पहिल्यांदा आलोय. अरे रस्ता इकडे आहे म्हणते, मी तर पहिल्यांदा आलो. आदेश आला म्हणते. आदेश इकडे बाबू, आम्हाला सांग इथच्याबद्दल काय आहे इथं बीबी का मकबऱ्यात प्रकारे हा सीन आहे इथचा. आता आम्ही चाललो. आदेश हा आपला गाईडर, काऊन की हा इथं पहिले आलाय, मी तर फर्स्ट टाइम आलो. चला मग पाहू आता तिकीट विकीट किती आहे काय आहे, तुम्हाला सांगतोच मग अंदर गेल्यावर कसं आहे तर.
किती?
आता आम्ही तिकीट घेतल्या ना, आता जाणार आहे अंदर bibi Ka Maqbara पाहिले. चला मग आता भेटू डायरेक्ट अंदर. तर तुम्हाला तिकीट दाखव, तिकीट दाखव दादा. तिकीट आहे 25 रुपयाची एक तिकीट.
एवढं मोठं तिकीट आहे.
एवढं मोठं तिकीट आहे.
आम्ही चाललो एवढे 9 जण फिरायला.
एवढे जण आहे आम्ही.
चाललो आम्ही फिरायला आता.
चाललो आता अंदर. अंदर राहायला भेटू मग अंदर काय तर bibi Ka Maqbara आज पाहूनच जायचं आहे. चलो आलो आपण आता बीबी का मकबऱ्याच्या गेट जवळ. हा असा गेट आहे. हो, तिकीट दाखवायचं काम नाही वाटते इथं, कॉईनच तिकीट नाही इथं. अंदर जाऊ आता.
सगळ्याला वाटून दे रे, सगळ्याला वाटून.
ह्या प्रकारे हा खूप सुंदर मकबरा दिसत आहे, पाहू शकता इथं. तिकीट स्कॅन करून आपण आता अंदर आलो, पाहू शकता तुम्ही. ताजमहलचा डुप्लिकेटच आहे हा. चला आता आपण अंदर जाऊ. पायऱ्या आहे इकडे.
असा आहे Bibi Ka Maqbara, मोठा जात. पायऱ्या चढून आपण वर आल्यावर हा व्ह्यू आहे इथचा. त्या तिथून आपण आलो, खूपच मस्त व्ह्यू आहे हा. तर आपण बीबी का मकबऱ्याच्या अंदर आलेला, तुम्ही बीबीचा मकबरा पाहू शकता. असा हा मकबरा आहे, पहा तुम्ही. याच्यात हे Bibi Ka Maqbara कबर आहे म्हणजे त्यांची. आणि इथं खूप सारे पैसे पडलेले आहेत. तर तुम्ही मकबरा पाहिलाच, आता बाहेरून पाहू. असे पहाड आहे इथं मोठमोठे, त्याच्यावर मंदिर छोटे छोटे. आणि हा बॅक साईड आहे पाहायचा बेबीचा मकबऱ्याचा. रिनोव्हेशन चालू आहे वाटते याचं. आणि इकडून रस्ता बंद केलेला आहे. या प्रकारे आहे, खूप मोठा आणि खूप सुंदर बंद केलेला गेट.
तुझे पहचान लिया रे, अपना तुझे.